मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज सूरज चव्हाणचं कुटुंब येणार आहे, म्हणजेच सूरज चव्हाणची बहीण आणि आत्या येणार आहे. मित्रांनो, याबद्दलचा एक प्रोमोसुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. पण त्या प्रोमोमध्ये सूरजच्या कुटुंबाने अशी एक कृती केली आहे ज्या कृतीमुळे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. अनेक जण सूरजच्या कुटुंबाचं खूपच जास्त कौतुक करत आहेत आणि त्याचबरोबर सूरजचं कुटुंब पाहून त्यांना खूप आनंद देखील झालेला आहे. मित्रांनो, सूरज चव्हाणचं कुटुंब म्हणजेच त्याची आत्या आणि बहीण हे ज्यावेळी बिग बॉसच्या घरामध्ये प्रवेश करत होते त्याच्या आधी त्यांनी घराच्या गेटच्या इथे चप्पल काढलेले आहेत आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, ही त्यांची कृती लक्ष वेधून घेण्यासारखी आहे. याबद्दल प्रेक्षकांनी खूप सारं कौतुक त्यांच्यासाठी केलेलं आहे. त्यानंतर सूरजची आत्या सूरजला मिठी मारते आणि त्याच्या बहिणी त्याला बोलतात की सूरज, तुझ्यामुळे आम्हाला हे बघता आलं. नंतर सूरज आपल्या कुटुंबांना बिग बॉसचे जे सदस्य आहेत त्या सर्वांच्या बरोबर ओळख करून देतो. आणि मित्रांनो, हे सगळे भावनिक क्षण पाहून प्रेक्षकांनी असे बोललेले आहेत की बिग बॉसच्या इतिहासामध्ये हे पहिलं कुटुंब आहे जे आपले चप्पल घराच्या बाहेर काढून घरामध्ये प्रवेश केलेले आहेत आणि ह्या कृतीमुळे प्रेक्षकांचं मन जिंकलेलं आहे. घराबाहेर चप्पल काढून घरामध्ये प्रवेश करणं ही आपली संस्कृती आहे आणि हे पाहिल्यानंतर डोळे पाणावले असं प्रेक्षकांचं मत आहे. आणि त्यानंतरच ते बोलतायत की हेच भावनिक क्षण, हीच कुटुंब बघण्यासाठी अख्खा महाराष्ट्र तरसला होता. बिग बॉस गाजवणारं हे पहिलं कुटुंब असं म्हणत प्रेक्षकांनी कुटुंबाचं खूप सारं कौतुक केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सूरज चव्हाणला सपोर्ट करता की नाही हे कमेंट करून नक्की कळवा.